बातमी सांगेपर्यंत तरी सफाई कामगारांचा संप मिटला नव्हता. एक महिन्याचा पगार खात्यावर टाकलाय, दुसऱ्या महिन्याचा पगार नगर परिषद प्रशासनाने खात्यावर टाकताच कामगार कामावर येणार आहेत. सफाई कामगार संपावर असल्याने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिल्हा परिषद शाळेसमोर रस्त्यावर कशी घाण साचली आहे त्याची बातमी मराठवाडा दर्पणने काल दाखवली. बातमी पाहून सफाई कामगार सुमित पाचपिंडे नामक घंटागाडी चालक व कामगारांनी या ठिकाणची घाण संप मिटला नसतानाही बातमी पाहून केल्याचे पाचपिंडे यांनी सांगितले. यासोबतच बदली होऊन गेलेले स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची बदली रद्द व्हावी अशीही त्यांनी मागणी केली. संपावर असताना सफाई कामगार सामाजिक भान ठेवू शकतात, त्याचेच हे उदाहरण म्हणावे लागेल. सुमित पाचपिंडे काय म्हणाले ते पुढे पहा.
मी सुमित संपत पाचपिंडे, अंबाजोगाई नगर परिषदमध्ये कंत्राटी पद्धतीनं काम करतोय. जी तुमचा मगाशी जी अस्वच्छतेबाबत जे व्हिडिओ ते मी पाहिलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. जे आता तुम्ही तर मी स्वच्छता केलेले, मी स्वतः येऊन स्वच्छता केली, मी गाडी घंटा गाडी काढलेली, मी कामाला सुरुवात केलेली आहे. ही जी स्वच्छतेचं अस्वच्छतेचं जी कारण आहे, आपल्या CO madam Priyanka काय डोंगे मॅडम यांनी आमचे पगार वाढत भरपूर मदत केलेली आहे. आणि प्लस पॉईंट आणखी अनंत वेडे साहेब यांची बदली झालेली आहे, तरी बी तुम्ही ह्याबाबत एक बातमी लावावी माझी इच्छा आहे, त्यांची नियुक्ती रद्द करावी म्हणून. आम्ही स्वच्छतेत कुठंच कमी पडला नाहीत आणि आणखी पडणार पण नाही आहेत.
त्यांच्या काळामध्ये कशा पद्धतीने स्वच्छता झाली ते सांगा.
आमच्या काळामध्ये कधीच तुम्हाला प्रेस म्हणजे तुम्हाला जे जे प्रेसवाले म्हणजे पत्रकार साहेबांना कधी बातमी लावायची वेळच नाही ना पडली अनंत वेडे साहेबाच्या काळामध्ये. त्यांची नियुक्ती रद्द करावी ह्या.